महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
संस्कारी गाढव आणि दोन संस्कारी गाढवांमधल्या लाथाळ्या यांची गोष्ट आपण ऐकणार आहोत. कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल, आपण बोलणार आहोत एकनाथ खडसे आणि girishmahajan यांच्या संदर्भात. हा विषय काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे आणि मी यांना संस्कारी गाढव का म्हणतोय हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनेल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. भारतीय जनता पक्षातले दोन नेते म्हणजे एक पूर्वाश्रमीचे नेते एकनाथ खडसे आणि सध्याचे नेते girishmahajan यांच्यातला संघर्ष काही नवा नाही. दोघेही खानदेशातले आहेत, त्यामुळं स्थानिक पातळीवरचा त्यांच्यातला संघर्ष होता. हा त्यांचा संघर्ष काही वर्षांपूर्वी राज्याच्या पातळीवर आला. म्हणजे दोन हजार चौदाला भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, शिवसेना त्यात नंतर सहभागी झाले. खरं तर भारतीय जनता पक्षात गोपीनाथ मुंडे यांच्या नंतरचे ज्येष्ठ नेते म्हणून एकनाथ खडसे यांना ओळखलं जात होतं. स्वाभाविकपणे मुंडे यांच्या नंतरचं ज्येष्ठत्व म्हणून एकनाथ खडसे यांचा मुख्यमंत्री पदावर सुद्धा दावा होता. खडसे यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, पण दिल्लीचा कौल devendrafadnvis यांच्या बाजूने लागला आणि devendrafadnvis मुख्यमंत्री झाले. खडसे मंत्रिमंडळात दुसऱ्या क्रमांकाचे मंत्री बनले. महसूल या महत्वाच्या खात्यासह अनेक महत्वाची खाती त्यांच्याकडे आली. पण एकदा सत्ता स्थापन झाल्यानंतर आणि मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ ठरल्यानंतर एकनाथ खडसे यांनी खरं तर प्रोटोकॉल पाळून काम करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी मंत्रिमंडळात राहून फडणवीस यांचा विरोध सुरू ठेवला. फडणवीस यांच्या संदर्भात ते फारसं आदरानं सुद्धा बोलत नव्हते. ते मुख्यमंत्री असताना सुद्धा ते त्यांचा व्यक्तिगत नावानं एकेरी वगैरे उल्लेख करत होते. त्याचवेळी एकनाथ खडसे यांचे पक्षांतर्गत विरोधक असलेले girishmahajan devendrafadnvis यांच्या निकटच्या वर्तुळात सामील झाले होते. अगदी भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक म्हणून त्यांची प्रतिमा नंतरच्या काळात तयार झाली आपल्याला माहिती असेल. म्हणजे एकीकडं एकनाथ खडसे भाजपसाठी, भाजपच्या सरकारसाठी संकट बनले होते, तर girishmahajan संकटमोचक म्हणून पुढे येत होते. devendrafadnvis यांच्या नेतृत्वाखालचं सरकार स्थापन झाल्यावर आपल्याला माहिती आहे, सुरुवातीच्या काळात अनेक मंत्र्यांचे गैरव्यवहार समोर येत होते. pankajamunde, विनोद तावडे ही त्या काळातली प्रमुख मंडळी त्यात होती. पण devendrafadnvis या सगळ्यांना क्लीन चिट देत होते. त्यांनी सगळ्यांना, ज्यांच्या ज्यांच्यावर गैरव्यवहाराचे आरोप झाले त्या सगळ्यांना क्लीन चिट दिल्या. मात्र खडसे त्याला अपवाद ठरले. खडसे यांनी तडजोड नाकारली. devendrafadnvis यांच्याशी तडजोड करण्याचं त्यांनी मान्य केलं नाही. त्यांनी आपला बंडाचा पवित्रा कायम ठेवला. त्यामुळं त्यांच्या संदर्भातली काही प्रकरणं पुढं आली तेव्हा त्यांची व्यवस्थितपणे कोंडी केली आणि त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडलं गेलं. एकनाथ खडसे यांना मंत्रिपदावरून जावं लागलं. girishmahajan यांचं पक्षातलं आणि सरकारमधलं महत्त्व हळूहळू वाढत चाललेलं होतं. devendrafadnvis यांच्या अत्यंत निकट निकटच्या वर्तुळात त्यांना स्थान मिळालेलं होतं आणि राज्याच्या पुढच्या अनेक महत्त्वाच्या प्रश्नांच्या संदर्भात, अनेक महत्त्वाच्या राजकीय प्रश्नांच्या संदर्भात girishmahajan हे devendrafadnvis यांचे विश्वासू म्हणून सातत्यानं महत्त्वाची कामगिरी बजावत होते. खडसे भारतीय जनता पक्षात राहून विरोधाची भूमिका याचवेळी बजावायला लागले होते. त्याचवेळी भाजपचे आणखी एक खासदार, तेही खानदेशातले ए टी पाटील गोत्यात आले. त्यांची काही आक्षेपार्ह छायाचित्रे सोशल मीडियावर प्रसिद्ध झाली. त्यामागे भाजपमधल्याच काही नेत्यांचा हात असल्याची चर्चा होते. म्हणजे भाजपमधलं हे गँगवार आणखी व्यापक झालेलं होतं. ते खडसे आणि महाजन यांच्यापुरतं मर्यादित राहिलेलं नव्हतं, ते अधिक व्यापक बनलेलं होतं. पुढे ए टी पाटील यांचं खासदारकीचं तिकीटही कापलं गेलं. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं. ते सत्तेवर आल्यानंतर काही दिवसांनी एकनाथ खडसे यांनी भारतीय जनता पक्षाला रामराम केला, भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिली. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती. अजित पवार पक्षापासून फुटून वेगळे झाले नव्हते. आपल्याकडे एक शिडी आहे याचं भांडवल एकनाथ खडसे यांनी केलेलं होतं. त्या शिडीची चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात बरेच दिवस सुरू होती. girishmahajan यांच्या संदर्भातली काहीतरी वादग्रस्त ती शिडी आहे असं वातावरण तयार केलं जात होतं. एकनाथ खडसे यांना ईडीची भीती भीती घातली जात होती. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जो कोणी काम करेल त्याला ईडीची, सीबीआयची भीती घातली जायची. त्यात ईडी प्रामुख्यानं होती, त्यामुळे त्यांना ईडीची भीती घातली जात होती. त्यावेळी त्यांनी ईडी लावली तर मी शिडी काढेन अशा वल्गना खडसे करत राहिले. लोकांना खर खरोखर एकनाथ खडसे यांच्याकडच्या शिडीबद्दल बरंच कुतूहल होतं, त्याबद्दल खूप चर्चा झाली, पण त्यातून काहीही निघालं नाही. फक्त एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेची आमदारकी पदरात पाडून घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांच्यासाठी जोरदार आग्रह धरला आणि त्यांना विधान परिषदेवर आमदार केलं. त्यामुळं त्या काळात बराच काळ वेटिंगवर असलेल्या शिवाजीराव गर्जे यांची विधान परिषदेवर जाण्याची आणखी एकदा संधी हुकल्याची चर्चा होती. पुढं आपला माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, अजित पवार वेगळे झाले आणि त्यानंतर अजित पवार यांच्या पक्षाकडून शिवाजीराव गर्जे यांची विधान परिषदेवर निवड करण्यात आली.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत रावेर लोकसभा मतदारसंघातून खडसे यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी द्यायचं निश्चित झालं होतं. त्यासाठी जिथं आपला फारसा पक्षाचा पाया नाही अशा रावेरची जागा शरद पवार यांनी आपल्याकडे घेतली होती. त्या जागेवर भारतीय जनता पक्षाकडून एकनाथ खडसे यांच्या सूनबाई rakshakhadse यांची उमेदवारी जाहीर झाली. खडसे यांनी त्यानंतर घुमजाव केलं आणि तिथून निवडणूक लढवण्यास नकार दिला. पुन्हा भाजपमध्ये त्यां खडसे एकनाथ खडसे जाणार अशा चर्चा सुरू झाल्या आणि खडसे यांनीही भाजपमध्ये जायची तयारी केली, पण भाजपनं काही त्यांना पक्षात घेतलं नाही. खडसे भाजपमध्ये जात असताना त्यांच्या कन्या rohinikhadse मात्र रोहि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहिल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष पदावर त्या होत्या. खडसे कुटुंबीय भलते हुशार, म्हणजे एकनाथ खडसेंची सून केंद्रात मंत्री झाली, राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येण्याची चर्चा होती. ते जर झालं तर मुलगी आमदार म्हणून निवडून आली तर राज्यात मंत्री होईल असं त्यामागचं गणित होतं, परंतु ते गणित काही जुळलं नाही. खडसेंचा पक्षप्रवेश भाजपने केलाच नाही, ते कुंपणावरच राहिले आणि मग नाईलाज असतो त्यांनी आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहणार आहोत असा निर्णय घेतला. तशा अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांचा काहीच उपयोग झाला नाही. अगदी विधान परिषदेत सुद्धा त्यांची कारकीर्द अत्यंत निष्प्रभपणे चाललेली आपल्याला माहित आहे. आता पुन्हा एकदा ते चर्चेत आले आहेत. anilthatte यांच्या एका व्हिडिओचा आधार घेऊन त्यांनी girishmahajan यांच्यावर आरोप केलाय. एका महिला I A S अधिकाऱ्यांशी girishmahajan यांचे संबंध आहेत अशा प्रकारचा हा आरोप आहे. हे प्रकरण अमित शहा यांच्यापर्यंत गेल्याचा ही खडसे यांनी आरोप केलेला आहे. त्यासाठीचा पुरावा काय, तर anilthatte यांनी व्हिडिओच्या मार्फत केलेला आरोप.
गगनभेदीचे पत्रकार anilthatte यांनी या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा. त्यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला I S अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे.
अत्यंत घाणेरड्या पातळीवर महाराष्ट्राचं राजकारण पोचलंय. म्हणजे एखाद्या राजकीय नेत्यावर व्यक्तिगत चारित्र्याच्या संदर्भानं जाहीरपणे आरोप करण्याचं हे राजकारण कुठल्या थराला गेले आपण कल्पना करू शकतो. आता माध्यमं एवढी गतिमान बनली आहेत की स्वाभाविकपणे girishmahajan यांना पत्रकारांनी खडसेंच्या आरोपासंदर्भात विचारलं तर girishmahajan यांनी त्यावर खडसे यांच्यापेक्षा अत्यंत टोकदार असं उत्तर दिलं. खडसे यांच्या घरातल्या प्रकरणाबद्दल मी बोललो तर त्यांचं तोंड काळं होईल वगैरे वगैरे वगैरे.
अगर मैं एक बात उनके बारे में कहूंगा, मैं इतनी निचली बात नहीं करूंगा, उनके घर में की बात है, अगर मैं वो बात कहूंगा तो खडसे को लोग जूते से मारेंगे, जूते से मारेंगे, मुंह काला करके घुमाएंगे रोज उसको.
दोन्ही नेते मूळचे भारतीय जनता पक्षातले, संस्कारी पक्षातले. आता या मध्ये आधी कुणी सुरुवात केली नंतर कोण बोललं हा मुद्दाच नाही. दोघंही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकाच कमळाच्या दोन पाकळ्या म्हणू हवं तर. महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल करून टाकला यांनी. एवढ्या खालच्या पातळीवर राजकीय आरोप यापूर्वी क्वचितच कधी झाले असतील. आठ एक वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे. एकनाथ खडसे तेव्हा भाजपमध्येच होते. एका कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले होते की राष्ट्रीय स्वयंसेवक संघात गाढवाला टाकले तरी तो माणूस म्हणून बाहेर येतो. खडसे आणि girishmahajan यांचा कलगीतुरा ऐकल्यानंतर संघाच्या संस्कारात वाढून सुद्धा या गाढवांना शहाणपण आलेलं नाही असं म्हणावं लागतं आणि ते सिद्ध होतं आणि हे दोघंच ते सिद्ध करायला लागले आहेत. महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत गलिच्छ पातळीवर आणून ठेवलेलं आहे. धन्यवाद.